तर आज आमच्याकडे सकाळपासूनच भरपूर पाऊस चालू आहे आणि त्यातल्या त्यात आत्ता तर 1 वाजत आलेला आहे आणि विहानला स्कूलमधून घेऊन यायला जायचं आहे. विहान म्हणजे माझा मोठा मुलगा जो की 5 वर्षाचा आहे. आता जे कोणी नवीन फॅमिली मेंबर्स आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा नव्याने सांगत आहे. आणि तसेच जुने जे आपले फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना तर सगळ्या गोष्टी माहीतच आहे. माझा एक मोठा मुलगा आहे, तो 5 वर्षाचा आहे आणि दुसरी माझी जी छोटी मुलगी आहे ती आता पुढच्या महिन्यामध्ये 1.5 वर्षाची होईल. तर मी आता थोड्या वेळाने जाणार आहे त्याला स्कूलमधून घेऊन यायला. तर आज पाऊस वगैरे पडत होता बाहेर, छान वातावरण होतं. मग म्हटलं चला आज हा एक छोटासा व्हिडिओ शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. वाजलेला आहे दुपारचा 1 आणि पाठीमागे बघू शकता बाळ झोप आहे झोळीमध्ये आणि आता जायचं आहे विहानला स्कूलमधून घेऊन येण्यासाठी. तर तुम्हाला मी डेली माझे स्टिचिंगचे वगैरे व्हिडिओ दाखवते किंवा मी काही नवीन नवीन क्राफ्ट बनवते माझ्या स्वतःच्या घरासाठी, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याच्या पलीकडं मी माझी कुठली कामं सगळी सांभाळून त्या गोष्टी बनवत असते ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवणार आहे. तर दुपारी 1 वाजता मी माझ्या मुलाला स्कूलमधून घेऊन येण्यासाठी जात असते आणि आता मी त्याला घेऊन येण्यासाठी जाणार आहे. तर मग म्हटलं चला छोटासा व्लॉग शूट करूया, कारण की भरपूर जे आपले फॅमिली मेंबर्स आहेत ते माझं डेलीचं रुटीन वगैरे जे आहे ते देखील बघत असतात आणि त्यांच्यासाठी आज मी हा व्हिडिओ शूट करत आहे. कारण की सगळ्यांना स्टिचिंगचे व्हिडिओ आवडतात असं नाही, काहींना डेली रुटीनचे देखील व्हिडिओ आवडतात. त्याच्यामुळे मी आता असं ठरवलेलं आहे आठवड्यातून 4-1 दिवस ते व्हिडिओ अपलोड करायचे आणि 2-3 दिवस रुटीनशी रिलेटेड व्हिडिओ अपलोड करायचे. तर आज व्हिडिओ वगैरे शूट करायचं असं काही मी ठरवलं नव्हतं डेली रुटीनचा, पण बाळ पण झोपलेलं होतं. मग म्हटलं चला आपण थोडंसं आज डेली रुटीनशी रिलेटेड व्हिडिओ शूट करायला घेऊया आणि तो तुमच्यासोबत शेअर करूया. नक्कीच आजचा पण व्हिडिओ तुम्हाला रोजच्या व्हिडिओसारखाच आवडेल, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाळ झोपले पण बाळाला उठवायला लागणार आहे, कारण की ज्यावेळेस मी ह्यांना स्कूलमधून आणायचं असतं त्यावेळेस मी तिला आता सध्या घेऊन जात असते. जे कोणी आपले पहिल्यापासून व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत आहे की मी सगळ्यात आधी बाळाला घरी ठेवून जायची, पण आता मी बाळाला घरी ठेवून जात नाही, कारण आता ती पळायला लागली आहे, एका जागेवर बसत नाही शांत, त्याच्यामुळं तिचं सारखं हे ओढ ते ओढ चालू असतं. त्याच्यामुळं मी शक्यतो आता तिला ठेवून जात नाही, सोबत घेऊन जाते. आणि सोबत घेऊन जाण्याचं दुसरं एक कारण की आता ती स्कूटीवरती छान पकडून उभी वगैरे राहते, कारण आता आम्ही पाठीमागे गावी गेलो होतो त्यावेळेस ती मस्त स्कूटीवरती वगैरे दादासोबत दिदीसोबत वगैरे अशी फिरायची, त्याच्यामुळे तिला छान सवय झालेली आहे स्कूटीवरती अशी पकडून बसायची. त्याच्यामुळे ती स्कूटीवरती पकडून बसते, मग उभी राहते. त्याच्यामुळे मग मी आता तिला माझ्यासोबत घेऊन जाते. बरेच दिवस झाले, बरेच दिवस म्हणण्यापेक्षा 2-1 महिने होऊन गेले तेव्हापासून मी तिला सोबतच घेऊन जाते.
पण मी डेली रुटीनचे व्हिडिओ आत्ता एवढ्यात शूट केले नव्हते, त्याच्यामुळं त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या नाहीत. तर मी आता आवरते आणि विहानला घेऊन येते आणि जाताना जर पॉसिबल झालं तर जाताना पण ब्लॉग शूट करेलच. आता बाळाला उठवायला लागेल, कारण की पर्याय नाही आहे, तिला घरी ठेवून जाऊ शकत नाही. चला तर तिला आधी उठवते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्यासोबत. आणि तिला अजिबात उठवू वाटत नाही स्कूलला जाताना, पण पर्याय नसतो. झोळीमध्ये तिला तर काही एकटीला ठेवू शकत नाही, कारण झोळीतून पडायची वगैरे भीती वाटते, त्याच्यामुळं तिला उठवायलाच लागतं. आता मस्त झोपली आहे, उठू वाटत नाही पण पर्याय नाही आहे, उठवायला तर लागणारच. आता बाहेर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे हे दादाचं जर्किंग घेतलं आहे तिच्यासाठी घालायला, आणि ती भिजू नये म्हणून मग मी आता तिला हे जर्किंग घालणार आहे. आणि हे जर्किंग घातल्यानंतर ते तिच्या पायापर्यंत तिला येतं, त्याच्यामुळे ती भिजायचं काही टेन्शन नाही.
यशस्वी, पिल्लू, यशू, येशू, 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 ए पिल्लू, चल दादाला आणायला जायचं. येशू, ए बाळा, चल जायचं दादाला आणायला, उठ, दादाला आणायला जायचं, चल चल, भूर जायचं, भूर दादाला आणायला जायचं, भूर, चल ना, आल्यावर झोप, दादाला आणायला जायचं, आल्यावर झोप, हा आल्यावर झोप, आल्यावर झोप, हा ओके ओके. माझे बाबा आईने लगेच उठवला, आईने लगेच उठवलं बालाला. लय झोप येते तिला, पण आता काय करणार, ऑप्शन नाही, ऑप्शन नाही, माझ्या बाबूला घेऊनच जायला लागल. आपण हे जर्किंग घालू, दादूचं दादूचं मोठं मोठं जर्किंग घालू. इकडे बोलू नको बाबू, चल टोपडा घाला, इथं बस. यशू टोपी दाखव, छान छान आहे ना आमच्या बाळाची टोपी. कशी आहे टोपी आमच्या बाळाची? छान आहे. कशी आहे, कशी आहे बाबू? छान आहे ना? धर हे दादाचं जर्किंग घाल, म्हणजे तू भिजणार नाही. दे.
स्वेटर घातलं असतं, घेतलं होतं स्वेटर घालायला, पण स्वेटर घातलं जर्किंग अजून जाड वाटेल आणि ऑलरेडी हे स्वेटरच आहे. आता तिला मोठं होते पण तसंच पाहिजे, कारण ती भिजणार नाही. माझ्या बाळाला जर्किंग घालायचं. हां, आम्ही दादाचे जर्किंग घालून जातोय असे छान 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 छान, म्हणजे पाणी नाही जात पावसाचं. बिचारी आजारी पण आहे माझं लेकरू. राहू दे तसंच राहू दे, हात बाहेरच राहू दे, म्हणजे तू भिजणार नाही. हा ओके इशू, ओके. चला आपण अशी काडपं बांधू बरं का कोंबडीला. आमचा इतका स्ट्रगल असतोय रोजचा. दादाला स्कूलला घेऊन जाय, म्हणजे ज्यावेळेस दादाला स्कूलमधून आणायचं असतं त्यावेळेस असंच सगळं पॅक करून जायला लागतं, कारण सध्या पावसाचे दिवस आहेत. म्हणजे 2-3 दिवसापासून पाऊस येतोय, तेव्हापासून थोडीशी धावपळ होतीये. थांबा, चला आता मला पण रेनकोट वगैरे घालायचं आहे, त्याच्यामुळे मी आज काही कपडे वगैरे चेंज केले नाही, आहे तेच कपडे ठेवलेत, कारण रेनकोटमध्ये ऑलरेडी झाकूनच जाणार आहेत. चला, हे आमच्या पिल्लू आले. वा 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 वा, कसं दिसतंय माझं बाळ. बाय कर सगळ्यांना, बाय बाय. आम्ही दादाला घेऊन येतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो. आणि आता मोबाईल घरी ठेवून जातो, नाही तर पावसात भिजून जाईल आमचा मोबाईल. आल्यानंतर दाखवतो तुम्हाला परत पुढचं रुटीन.
इंजेक्शन जोरात टोचलं मॅमने आज.
हो, आम्ही स्कूलमध्ये जाऊन दादाला घेऊन आता मी बाळाला परत झोपी लावते. आमच्या बाळाची झोप मोड झाली.
तुला बनाना खायचा?
नाही बाबा, तिला झोपी लावायचं, तिला मी बळच झोपेतून उठून आणली माहिती का. चला झोपायचो ना आता.
हा नको.
तिला झोपी लावण्याचा प्रयत्न केला पण काय बाळ झोपत नव्हतं. तिला इकडे पाऊस पडतोय तोच बघायचा आहे. काय काय नाही नाही, काय बघायचंय तुला? पाऊस. कसं पाऊस पडतोय बाहेर. आज सकाळपासून कंटिन्यू पाऊस चाललाय आमच्याकडे. खिडकी नाही उघडायची बाळा, नाही उघडायची खिडकी, खिडकी नाही उघडायची. नाही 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 नाही. मग अशी झोपलेली होती त्याच्यामुळे तशीच उठून नेली. इकडे यशस्वी मॅडम आमच्या खिडकीमध्ये खेळतात आहे आणि इकडे आमच्या वियान दादा इकडे खेळतोय.
राहू दे बाई, नको. इथं उभी राहिली का इकडचा ड्रॉवर उघडती आणि त्याच्यातले सगळ्या वस्तू काढून खेळत बसती. लय लक्ष द्यायला लागतं दिवसभर याच्याकडं. लहान मुलं आता प्रत्येकाच्याच घरी असतात, त्याच्यामुळं कसं दिवस रात्र कंटिन्युअस उभंच राहायला लागतं. आणि आमचं तरी दोन्ही पण छोटे छोटेच आहे, त्याच्यामुळे दोघांना पण तेवढंच सांभाळायला लागतं मला. आणि आता हिला क्लिप लावायचे डोक्याला आणि आमच्या तकलूचे केस आम्ही कट केले, त्याच्यामुळे तिला केसच नाही आहे. आणि तसं पण तिला जावळ जरा कमीच आहे आणि तिला तरी हेअर बेल्ट वगैरे खूप. काय करायचं? इथे इथे लावायचं, इथे इथे केश तरी आहे का केशांना लावायला? केश अजून वाढलेच नाही. कुठे लावायचं, कुठे लावायचं? अगो बाई, इथे लावायचं. खाली बस, खाली बस, बसा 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 बसा, खाली बसा. थांबा, मी लावते. हां लावते. हां, घरातली कामं सगळीच झालेली आहेत आवरून आणि बाकीचे आता दिवसभर मुलं जसं खातात पितात तशी भांडे वगैरे पडतातच, पण ते सगळे आता मी एकदमच मग 4 वाजता क्लीन करते. आणि सकाळी एकदा घरं झाडून पुसून सगळं क्लीन करून झाल्यानंतर दुपारी परत 4 वाजता एकदा मी सगळी घरं वगैरे झाडून घेते, बेडशीट वगैरे टाकून घेते, मुलांना परत काहीतरी नाश्त्याला वगैरे देते. असं दिवसभराचं रुटीन असतं. आणि हे सगळं करत करत मी स्टिचिंगचे व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत शेअर करत असते शूट करून. आणि असाच मध्ये आधी वेळ काढत असते मुलांना बघत बघत. पण आज म्हटलं चला स्टिचिंगच्या व्हिडिओ नको, जे डेली रुटीन बघतात त्यांना, ज्यांना ज्यांना माझं डेली रुटीन वगैरे बघायला आवडतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शूट करून शेअर करूया. किंवा काही काहींना यशस्वीला बिहानला बघायला देखील आवडतं त्यांचं खेळणं, त्यांचं रुटीन, त्यांच्यासाठी मग मी आज हा व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी जे चॅनलवरती स्टिचिंगचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे मी माझ्यासाठी ज्या वस्तू बनवते त्या शूट करून मी तुमच्यासोबत ज्या वस्तू शेअर करते त्या शेअर करत असताना पाठीमागे मुलांचा एवढाच गोंधळ सुरू असतो, पण मी त्या व्हिडिओमध्ये मुलांचा आवाज स्किप करून सगळे व्हिडिओ शूट करून एडिट करून तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून ते व्हिडिओ बघताना तुम्हाला डिस्टर्ब व्हायला नको मुलांच्या आवाजामुळं. त्याच्यामुळं दिवसभरामध्ये ज्यावेळेस मुलं वगैरे झोपतात त्यावेळेस मी सगळा असा टाईम मॅनेज करून मधल्या वेळेमध्ये ते व्हिडिओ शूट करत असते आणि ते तुमच्यासोबत शेअर करत असते. म्हणजे एक व्हिडिओ बनवण्यामागे ना खूप एफर्ट्स असतात, पण तरी पण बनवत असते, जेणेकरून मला असं वाटतं ज्या गोष्टी मला येतात त्या गोष्टी मी जर तुमच्यासोबत शेअर केला तर त्याचा फायदा तुम्हालाही होईल. त्याच्यासाठी मी अगदी छोट्या छोट्या बारकाव्यासही आणि एकदम टिप्ससहित तुमच्यासोबत ते व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करत असते.
आणि त्या व्हिडिओजला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देखील देता. त्याच्यामुळे इथून पुढे देखील मी तसेच व्हिडिओ तुमच्यासोबत भरपूर शेअर करणार आहे. आणि फक्त स्टिचिंगचेच नाही तर अजून भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे क्राफ्ट किंवा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये देखील भरपूर असे लहान मुलांचे जुने वगैरे कपडे वगैरे असतील किंवा आपले पण भरपूर कपडे असतात, त्या कपड्यांचा रियूज कशा पद्धतीने करता येईल हे तुम्हाला त्या व्हिडिओ थ्रू लक्षात येईल. मी वेगळं असं काही करत नाही किंवा व्हिडिओसाठी त्या वस्तू बनवत नाही. माझ्या घरामध्ये पण मुलांचे भरपूर कपडे असतात किंवा माझे स्वतःचे भरपूर कपडे असतात आणि त्यानेच कपाट असं भरलेलं असतं. मग ते कपडे विनाकारण कपाटामध्ये ठेवण्यापेक्षा त्या कपड्यांपासून जर एखादी नवीन वस्तू बनवली तर हा विचार मी नेहमी करत असते आणि त्या पद्धतीने मी त्या वस्तू बनवतही असते आणि त्याच वस्तू बनवताना मी शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्या वस्तू तुम्हाला खूप आवडतात आणि तुम्ही त्याला छान रिस्पॉन्स देता. त्याच्यामुळेच मग मी इथून पुढे देखील अशाच नवीन नवीन वस्तू पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोबत अजून वेगवेगळे खूप छान छान क्राफ्ट पण मी तुम्हाला शिकवणार आहे आणि सोबतच माझे डेली रुटीनचे मुलांचे व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता बऱ्याच जणांना स्टिचिंगचे व्हिडिओ आवडतात किंवा बऱ्याच जणांना डेली रुटीनचे व्हिडिओ आवडतात, पण आता मी काय करणार आहे, चॅनलवर दोन्ही प्रकारचे व्हिडिओ शेअर करणार आहे. डेली रुटीनमधल्या पण टिप्स वगैरे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, मुलांचे व्हिडिओ शेअर करणार आहे आणि स्टिचिंगचे देखील व्हिडिओ शेअर करणार आहे. तुम्हाला त्यातले जे व्हिडिओ आवडतील ते तुम्ही व्हिडिओ बघत जा. म्हणजे ज्यांना स्टिचिंगचे व्हिडिओ आवडतात त्यांनी स्टिचिंगचे व्लॉग बघत जा, ज्यांना डेली रुटीनचे व्हिडिओ आवडतात ते डेली रुटीनचे व्हिडिओ बघत जा, ज्यांना मुलांचे वगैरे व्हिडिओ आवडतात त्यांनी ते व्हिडिओ बघत जा. म्हणजे मी सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती इथून पुढे अपलोड करणार आहे. ट्रॅव्हलिंगशी रिलेटेड किंवा कुठल्या मंदिरामध्ये वगैरे आम्ही गेलो तर त्या मंदिराचे आजूबाजूचं वातावरण, त्या मंदिराची माहिती वगैरे ते सगळे प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता सध्या व्हिडिओ शूट करत असताना पाठीमागे मुलांचा आवाज तुम्हाला येत असेल तर तो थोडासा तुम्ही इग्नोर करा, कारण दिवसभर अशीच दोघांची पण मस्ती वगैरे चालू असते. दे बाळा दे, तिला दे.
माझी डायरी आहे.
आणि त्यांना बघूनच असे मी व्हिडिओ बनवत असते. जा घेऊन ये तू ग्रीन कलर.
वर कसं जाता?
यशस्वी खाली उतर. आता यशस्वीला चेअरवरती चढता यायला लागलं, ती आणि त्याला त्रास देते. नको बाळा नको. आणि वियांचा होमवर्क घेण्यासाठी त्याला मी डायनिंग टेबलवर बसवत असते, जेणेकरून मग काय होतं, यशस्वीला डायनिंग टेबलवरती चढता येत नाही आणि मग त्याचा होमवर्क मला व्यवस्थित घेता येतो. आता वाजले 4 आणि 4 वाजले तरी दोघं पण काही झोपलेले नाही आहेत. आज यशस्वी झोपली होती पण तिला स्कूलला जाताना उठवलं, त्याच्यामुळे तिची पण झोपमोड झाली आणि ती पण काय मग नंतर झोपलीच नाही. आता मी घरं वगैरे झाडून घेणार आहे आणि यांची जी स्कूलवरून आल्यानंतर जेवणाची वगैरे जी भांडे होती ती भांडे वगैरे घासून घेणार आहे. म्हणजे थोडक्यात सकाळी जेवढं घर क्लीन केलं होतं तेवढं परत एकदा घर क्लीन करणार आहे. अगं बाई कुठं आलं हे बाळ?
बापरे, आता काय करायचं विहान? तिला डायनिंग टेबलवर पण चढता यायला लागलं.
कसं काय?
मग ती मोठी झाली ना आता. ते नाही घ्यायचं, दादाचे क्रेयॉन्स आहे. दादा तिकडून टाक. चला आता मी त्याचा होमवर्क करून घेते आणि मला वाटतं आजचा ब्लॉग एवढाच बास. उद्या म्हणजे उद्या किंवा मी आज संध्याकाळीच क्राफ्टचा एखादा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. ज्यांना क्राफ्टिंगचे व्हिडिओ आवडतात किंवा स्टिचिंगचे वगैरे मी नवीन नवीन वस्तू शेअर करते ते व्हिडिओ आवडतात त्यांच्यासाठी तो एक व्हिडिओ मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल आज. आज नाही झालं तर उद्या शेअर करेल, जेणेकरून ज्यांना हे व्हिडिओ बघायला आवडतात ते हे व्हिडिओ बघतील.
आईला कुठला कलर देऊ?
दे ना तुझ्या आवडीचा दे.
माझ्या आवडीचा पिंक नाही?
दे.
पिंक चांगला वाटेल का? नाही वाटणार. ब्राऊन ब्राऊन वाटेल का लई चांगला?
दे.